Hello, good evening guys, welcome back to my YouTube channel. So मी आता रेडी होत आहे. आम्हाला जायचं आहे हॉटेलला जेवण करायला. मा आज माझ्या सासूबाईंचा बड्डे आहे. So continue watch. So मी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही चाललेलो आहे हॉटेलला. बेबी देखील रेडी झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता माय क्यूट परी.
बघ आतू आतू बघ, ते पण करते बघ. ओ आ आगाव कुठले. ओ माझं पिलो आले बाबा, लय आवाज देत आहे. Hi guys, welcome to back Swapna's blog. हा, आता आम्ही जेवायला चाललो मन.
मी जेवायला चाललो.
तुम्ही पण या.
आम्ही या.
तुम्ही पण या.
तुम्ही या.
केक कापायचा.
केक कापायचा.
ढिंगण ढिंगण.
हे माझं बेबी ओरडत आहे.
आता ती रडतीये, चला लवकर.
बीबी सावड.
गेली ही आतमध्ये. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
आम्ही पोचलो आहे इंद्रायणी हॉटेलला. इथे नेहमीच गर्दी भरपूर असते. माझं बेबी झोपलेला आहे.
भूक लागली आहे आणि लय टाइम झालाय आता जेवायला.
आम्ही सगळे वेटिंगला बसलेलो आहे. सो आम्ही आलो आहे घरी. Thank you for watching. Like, share and subscribe.